Akole जिल्ह्यातून एक अतिशय खळबळजनक बातमी समोर येत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा सर्वोपचार रुग्णालयातील वार्ड क्रमांक 31 मध्ये शुक्रवारी देण्यात आलेल्या जेवणात चक्क किडे व आळ्या निघाल्याचा धक्कादायक तसेच किळसवाणा प्रकार उघडकीस आला आहे. जेवणातील अळ्या व किडे रुग्णाच्या ताटात निघाल्यानंतर त्यांनी हा प्रकार प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. मात्र येथील कर्मचाऱ्यांनी त्यांचे ताट व ताटातील अन्न फेकून देत रुग्णास रुग्णालयाच्या बाहेर काढल्याचा खळबळजनक प्रकार समोर आल्याने वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाच्या गलथान कारभाराने कळस गाठल्याचे वास्तव्य समोर आले आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा सर्वोपचार रुग्णालयामध्ये रुग्णांवर योग्य उपचार होत नसल्याचा अनेक तक्रारी आतापर्यंत समोर आल्या आहेत. डॉक्टरांच्या तसेच प्रशिक्षणार्थी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अनेकांचा मृत्यू झाल्याचेही आरोप झाले आहेत. वाढती रुग्णसंख्या व त्या तुलनेत अपुरे मनुष्यबळ यामुळे नेहमीच ओरड असल्याने रुग्णांवर योग्य उपचार होत नसल्याचे प्रशासनाने आपली बाजू मांडली आहे. मात्र अन्नपदार्थांमध्ये चक्क किडे आणि आळ्या निघाल्यानंतर प्रशासनाने यावर उपाययोजना न करता हा प्रकार लक्षात आणून देणाऱ्या रुग्णासच बाहेर काढून दिले. रुग्णाच्या ताटातील अन्नपदार्थांमध्ये किडे व अळ्या वळवळ करीत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. मात्र त्यानंतरही प्रशासनाने अद्याप संबंधित दोषींवर कारवाई न केल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून त्यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा सर्वोपचार रुग्णालय येथील रुग्णांच्या जेवणासाठी श्री संत गजानन महाराज शेगाव संस्थास यांच्याशी करार करावा अशी मागणी देखील मनसेचे राकेश काळे यांनी यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये यांच्याकडे केल्याची माहिती मिळत आहे. उगवा येथील रहिवासी उकडा बळीराम मेहरे या रुग्णास वार्ड क्रमांक 31 मध्ये भरती करण्यात आले होते. त्यांना शुक्रवारी दुपारी 12 ते 2 वाजेच्या दरम्यान जेवणाचे ताट देण्यात आले. याच ताटात असलेल्या अन्नपदार्थामध्ये किडे आणि आळ्या असल्याचे त्यांना दिसून आले. त्यांनी हा प्रकार तेथील कर्मचाऱ्यांना सांगितला तर कर्मचाऱ्यांनी त्यांच्या ताटातील अन्न फेकून दिले व रुग्णासही बाहेर काढून दिल्याचे आरोप मेहरे यांनी केला आहे. दोषींवर कारवाईसाठी मनसे आक्रमक. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा सर्वोपचार रुग्णालयातील रुग्णांच्या ताटात व जेवणात किडे आणि आळ्या निघाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राकेश काळे यांनी तात्काळ दखल घेत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तसेच कारवाई न केल्यास मनसे स्टाईल आंदोलन छेडण्याचा इशाराही राजेश काळे यांनी दिला आहे. रुग्णांना जनावरांपेक्षाही खालच्या दर्जाचे जेवण देणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी राजेश काळे यांनी केली आहे. Gavkari न्यूजसाठी ब्युरो चीफ डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.